हॅलो नमस्कार. तर गुढीपाडवा येतोय, तर गुढीपाडव्यासाठी गाठी स्पेशल झालीच पाहिजे. तर बघा, आज आपण घरच्या घरी बनवणार आहोत गुढीपाडव्यासाठी लागणारे साखरेच्या गाठी. तर त्याच्यासाठी बघणार आहोत साहित्य काय घेतलं आहे. तर एक वाटी छोटी पाण्याची घेतलेली आहे, अर्धी वाटी साखर घ्यायची आहे, नंतर तूप घ्यायचं आहे आपल्याला. नंतर गॅसवर एक पातेलं गरम करत ठेवायचं, नंतर त्याच्यामध्ये ते पाणी टाकून घ्यायचं आहे. नंतर त्याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत साखर अर्धी वाटी. नंतर ही साखर पूर्णपणे आपल्याला विरघळून घ्यायची आहे. तर बघा, त्या पाण्यामध्ये साखर टाकून व्यवस्थित असं आपल्याला चमच्याने ढवळत राहायचं आहे, जेणेकरून साखर व्यवस्थित विरघळली गेली पाहिजे. साखर पूर्णतः विरघळून घ्यायची आहे आपल्याला. बघा, पाणी जसं जसं गरम होईल तसे साखर विरघळायला लवकर विरघळते. तर आपण ही साखर पूर्णतः विरघळून घेणार आहे. याच्यामध्ये तुम्ही फूड कलर यूज करायचा किंवा ऑप्शनल आहे, तो फूड कलर यूज करायचा असेल तर तुम्ही करू शकता किंवा नाही केला तरी देखील चालेल. मी इथे ऑरेंज कलर यूज केलेला आहे, तुम्ही नसेल करायचा नाही केला तरी चालेल. नंतर याच्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे अर्धा चमचा तूप. तर बघा, अर्धा चमचा तूप टाकूनसुद्धा मी हे ढवळून घेतलेलं आहे व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं. ढवळून घेतल्यानंतर बघा, आता पाण्याला फेस यायला चालू होतं. जर हा फेस तुम्हाला खाली बसवायचा असेल तर त्याच्यामध्ये फेस वरचा आहे तो खाली बसवण्यासाठी तुम्ही त्याच्यामध्ये 2 चमचे दुधाचाही वापर करू शकता. दुधाचा वापर केल्याने जी साखरेची जी मळी असते, मळीचा जो फेस असतो तो बाजूला निघतो. नंतर मी इथे बघा फूड कलर यूज केलेला आहे, अगदी थोडासा फूड कलर यूज केलेला आहे, जास्तीचा केलेला नाही आहे. जो ऑरेंज कलर असतो तो छोटा मसाल्याचा डब्यातील आपला जो चमचा असतो त्याच्या तो छोटा चमचा टाकलेला आहे. नंतर हे व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं आहे. बघा, व्यवस्थित असं त्याचा कोणताही पाक वगैरे आपल्याला बनवायचा नाही आहे, तुम्हाला लास्टपर्यंत कळेलच की कोणत्या प्रकारे बनवायचा आहे. नंतर इथे आपण घेणार आहोत घाटी बनवण्यासाठी अप्पे पात्र घ्यायचं आहे. नंतर त्याच्यामध्ये आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे. जेवढ्या तुम्हाला घाटी बनवायच्या आहेत त्याला तूप लावून घ्यायचं आहे. प्रत्येक भांड्यामध्ये तूप टाकून व्यवस्थित असं ते त्याला फिरवून घ्यायचं आहे. नंतर त्याच्यामध्ये आपण ठेवणार आहोत दोरा. तर बघा, प्रत्येक भांड्याला असं व्यवस्थित असं तूप लावून घ्यायचं, पूर्ण त्याला स्प्रेड करून घ्यायचं आहे तूप.
बाबा तू कडनं काय बोलत?
नंतर बघा, त्याच्यामध्ये आपण दोरा ठेवून घेणार आहोत. दोरा त्या भांड्यामध्ये पूर्ण असा खाली दाबला गेला पाहिजे, म्हणजे घाटी बनवताना ती वरती निघून येणार नाही याची काळजी घ्यायची आहे. पूर्ण भांड्यामध्ये दाबला गेला पाहिजे दोरा. तर व्यवस्थित असा दोरा दाबून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपण जो पाक बनवलेला आहे गाठी बनवण्यासाठी तो बघा बऱ्यापैकी तो घट्ट झालेला आहे. आता त्याच्यामधला पाक जो ढवळून घ्यायचा व्यवस्थित आणि तो चमच्याने आपल्याला आप्पेपात्रामध्ये घालून घ्यायचा आहे. तर पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये कळेलच की आपण आप्पेपात्रामध्ये तो पाक थोडा थोडा करून एक एक चमचा घालून घेणार आहोत. तुम्हाला जेवढ्या मोठ्या गाठी बनवायच्या आहेत साखरेच्या तेवढ्या तुम्ही पाक त्याच्यामध्ये घालू शकता.
मी
तर बघा इथे आता आपण साखरेचा जो पाक केलेला आहे तो त्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. तर इथे तुम्हाला दिसत असेल बघा त्याच्यातलं सुद्धा पाणी हे झालेलं आहे. जे आपण वापरायला घेतलेलं आहे त्याच वाटीमध्ये मी थोडंसं पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये तो पाक टाकून घ्यायचा. तो पाण्यामध्ये टाकल्यानंतर त्याचा व्यवस्थित असा गोळा बनायला लागला की नंतर आपण तो जो पाक आहे तो साखरेच्या गाठी बनवण्यासाठी परफेक्ट तयार झालेला आहे हे आपण ओळखू शकतो. नंतर हा पाक आप्पेपात्रामध्ये घालून घ्यायचा आहे. तुम्हाला जेवढ्या मोठ्या गाठी बनवायच्या आहेत तेवढ्या तुम्ही पाक घालू शकता. तर बघा व्यवस्थित असा पाक घालून घ्यायचा आहे त्याच्यामध्ये. तुम्हाला किती गाठी बनवायच्या आहेत, आता इथे मी 6 घेतलेल्या आहेत. तुम्हाला जेवढ्या बनवायच्या आहेत तेवढ्या तुम्ही पाक घालू शकता प्रत्येक याच्यामध्ये. तर बघा व्यवस्थित असं गाठी घट्ट व्हायला लागलेला आहे. जो पाक घातलेला आहे तो व्यवस्थित घट्ट व्हायला लागलेला आहे. तर सहज उचलला तर सहज गाठी आपली उचलून हातामध्ये येते. अशा पद्धतीच्या आपल्या गाठी तयार झालेल्या आहेत बघा. ज्या गाठीमध्ये दोरा व्यवस्थित लागलेला नाही आहे ती गाठी निघून जाते, त्यामुळे दोरा व्यवस्थित बसवायचा. तर इथे आपली साखरेच्या गाठी तयार झालेल्या आहेत. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हॅपी गुढीपाडवा.